एकविसावा अध्याय वाचण्याआधी या गजानन सेवा आयोजन समितीचे मला इथे महाराजांची पारायण सेवा देण्याकरता बोलवले त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. जय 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 अनंतवेशा, जय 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 विनाशा, जय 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 परेशा, ब्रह्मांडा दिशा नमो. देवा, तू आपणास पतित पावन नामकास सर्वदा हे धरिलेसे याचा विचार करीगा. पाप्यावरी प्रेमामित तुझे देवास ते सत्य, पापी जनांनी तुझं प्रत महत्व आणले कृपाळा. म्हणून माझ्या पातकासी पाहू नका ऋषिकेशी, धुणे ते जलापाशी स्वच्छ होते म्हणून म्हणून पतितांचा कंटाळा करू नको रे घननिळा. काय भूमीने सावरीला दिले आहे टाकून, तूच पतित पावन तुझं पुण्य पावन, या दोन्ही दोषांपासून तुम्ही अलग सर्वदा. सूर्यनाशी तमाप्रत म्हणून का तो कष्टी होत, काही न करावे लागत तमनासण्या रविशी. तम जो जो भेटण्या येई तो ते तेथे प्रकाश होई, अंधारत्व अवघे जाई त्याचे तमाचे नारायणा. पाप पुण्याची वासना तुझं उपजीविशी नारायणा, आपला रक्षण मोठेपणा पापी तुझं निर्मिशी. काही असो आता तरी चिंता रहित मजला करी, दासगणू हा घ्यावा पदरी हेच आहे मागणे. तुझ्या वाचणी मजप्रत नाही वशिला जगतात, अवघेच तुझ्या हातात आहे की रे पांडुरंगा. श्रोते आता सावधान, हा कळसाध्याय परिसपूर्ण. तुमचे भाग्य धन्य धन्य संत कथा ऐकत असा. एक विधानिष्ठा ज्याची जडली गजानन पदिसाची, त्याच्या दुःख संकटाची होळीच होते निसंशय. बांधित असता मंदिर कामगारी शिखरावर एक होता मजूर हाताखाली गवंड्याच्या, तो धोंडा देता मिस्त्रीला एकाएकी झोप गेला, तीस फुटावर पडला खाली घडीव दगडावर. तो पडत्या लोकांनी पाहिला, जन म्हणते मेला मेला, उंचावरून खाली पडला, आता कशाचा वाचेतो. परी घडल्या घटीत कोठे न लागले त्या प्रत, जैसा चेंडू झेलितात तैसे त्याचे झाले. सोपान साह्य ज्या परी जल उतरती भूमीवरी, ते ते झाले त्याच परी त्या मजुरा करणे. मजूर म्हणे लोकांना माझा जेव्हा झोप गेला तेव्हा एकाने धरले मला पडता पडता करास, पाय भूमीसी लागता क्षणी तो न दिसला मज लागून. हे वृत्त ऐकून लोक अवघे आनंदले. अभिश्राप कोणाचा समर्थन घेतीसाच्या, हा योग पडण्याचा दैवाने चाला तुझा. या तुझ्या पडण्याने स्पर्श केला समर्थाने, तुझ्या करा करणे असे भाग्य कोणाचे. असो एक बाई रजपुताची जयपुरावून आली साची, बाधा होती भूताची दया आपले करणे. तिसी जयपूर ग्रामाला दत्तात्रयाचा दृष्टांत झाला. तू या रामनवमीला जय शेगावा करणे, तेथे संत जागती ज्योत श्री गजानन सद्गुरुनाथ, ते या तुझ्या पेशाच्या प्रथम मुक्ती देतील निसंशय. त्या दृष्टांते करून आपल्या दोन मुलासी घेऊन रामनवमीसाठी जण बाई आली शेगावा. प्रतिपदेपासून मला उत्सवासी आरंभ झाला. अफाट समुदाय मिळाला नवमी सशोत शेगावी. कामसभा मंडपाचे चालले होते ते तसाचे, खांब मोठमोठे दगडाचे उभे केले असते. दीड फूट जाडीचा, पाच फूट लांबीचा, प्रत्येक खांब दगडाचा ऐसे होते कितीतरी. उत्सवाच्या निमित्ते भले काम भक्तांनी बंद केले, काम होते बसविले नुसते मात्र ते ठाई. श्रीरामाचा जन्म झाला.
प्रसादासाठी लोटला. जनांचा तो समुदाय बना तो नमस्ते वर्णवे. त्या गर्दीत ही बाई उभी खांबास एक्या पायी होती, तिला सोसली नाही गर्दीत यत्किंचित, म्हणून खांबाच्या आश्रया गेली निर्भय व्हावया, गर्दीत चुकवावया, परी झाले विपरीत. तोच खांब कोसळला, तिच्या शरीरा पडला. तो पाहता लोकांना असे वाटू लागले तिचा बहुतेक गेला प्राण. ही बाई कोठील कोण? लहान मुले दिसते दोन खांबाखाली येदवा. दहा वीस जणांनी खांब काढला, अंगावरून पाणी मुखात घालून लोबोकडे पाठविले. ही लोबो डॉक्टरीण, शस्त्रविद्येत अतिप्रवीण, ही जातीने कृष्ण भक्त येशू ख्रिस्ताची. तिने या रजपुतणीला रीतीप्रमाणे उपचार केला. लोबो म्हणेना लागला मारीला कोठेच. हे आश्चर्य खरोखर, खांब दगडाचा होता थोर, त्याच्या खाली शरीर सुरक्षित राहावे कसे? आश्चर्य वाटले लोकांना. प्राण बाईचा वाचला. हा जो काही प्रकार झाला तो घडला इतक्यास्तव. खांब पाडून अंगावरी भूत जे होते शरीरी, त्या भूतास मुक्ती खरी दिलली त्या गजानने. बाई होऊन पूर्ववत गेली जयपूर शहराप्रत, नांदू लागली आनंद. तैसा प्रभाव स्वामींचा. ऐसेच एका उत्सवासी नाईक नवऱ्याच्या मस्तकास सोडीत असता मंडपाचे लाकडी गोल पडला हो. तोही गोल थोर होता, परी स्वामींची अगाध सत्ता, कोठेही ना आघात होता. नाईक नवरा वाचला. पुत्र कृष्णाजी पाटलाचा रामचंद्र नावाचा परम भक्त समर्थांचा एकच शेगावी. एके दिवशी त्याच्या घरी येथे झाले साक्षात्कार येईन दुपारच्या अवसरी गोसाव्याच्या रूपाने. भूक लागली मला देखा, अन्न काही देता का? ऐसे म्हणून मारिली हाका रामचंद्र पाटला. ते पाटील मुळचा भाविक, कसे वाटले कौतुक. गोसाव्याची ऐकून हाक दारा माझी पातला. निरखून पाहता गोसाव्यासी तोथे असावे पुण्यराशी, स्वामी गजानन निश्चय ऐसे त्याला वाटले. गोसाव्याचा धरून हात आला घेऊन घरात, दिला बसण्यास पाट, पूजा केली पायांची. गोसावी म्हणे पाटलाला, आज मी मुद्दाम आलो मुला, काही तुझं सांगण्याला ते एके मना पुन्हा कर्जाची चिंता करी ते फिटून जाईल निर्धारी. अरे उन्हाळ्यात गोदावरी थोडी कोरडी पडत असे. तैसाच हाही प्रकार संपन्न ते जाईल पुर, कृपाघन वर्षल्यावर श्रीहरीचा समज आहे. उष्टे माझे जे ठाई पडेल बापा ते ठाई, कशाचेही कधी काही कमी नाही पडणार. आण ताट वाढून सुग्रास दे भोजन, मर्जी असल्या पांघरुण घाल एखाद्या अंगावरी. पूजा अन्न दक्षिणा याचकासी दिल्या जाणार, ते पावते नारायणा, हे विषय शंका नसे. परी तो याचक आधी पाहिजे शुद्ध देख, त्या वाचून हे कौतुक होणार नाही कधी. आणले ताट वाढून, गोसावी जेवला प्रेमाने. पाच रुपये पाटलांनी दक्षिणा ठेवली त्याचे करा. तरी गोसावी म्हणाला, ही दक्षिणा नको मला, तू पाहिजे कारभार केला गजाननाचे मठात, हीच दक्षिणा मागण्यासी मी आलो तुझ्यापाशी, ही आनंदी देई मसी म्हणजे कल्याण होईल. समर्थ सेवेची दक्षिणा देऊन तुष्टवी माझ्या मना योग्य मनुष्य तुझ्या विना कोणी नाही इथे सांप्रत. तुझी कांता आजारी वरचेवर पडती जरी, तीही होईल बापाबरी ही दक्षिणा दिल्याने. बोलव तुझ्या पुत्राप्रत, त्याच्या कंठी एक ताईत बांधितो म्हणजे चेटूक भूत याची न बाधा होते अशी. काकी जमेदारी कठीण आहे धुनवरी, पाण्याशीच पाणी वेरी ठाई होत असे. पाटील तिचे तुझे वचन हे वाघाचे पांघरुण, त्याचा उपयोग करणे जाणं अति जपून रामचंद्र, वेशीमन असू नये, सन्निधीला सोडू नये, राजा विरुद्ध जाऊ नये उगीच भलत्या कामात. साधू कोण संत कोण हे पाहावे शोधून, दाभिकांच्या नादी जाणं कदापि लागू नये. ही व्रते पाळल्यास तुझा ऋणे श्रीनिवास होईल या वचनास, असत्य माझ्या मानू नको. आय पाहून खर्च करी, दंभाचार कधी न वरी, साधू संत एकदा घरी विन्मुख त्याला लावू नये. अपमान कऱ्या संताचा झाल्या कोप ईश्वराचा, होत असे बापासाच्या संत चरणे प्रेमातरी. आपल्या वंशजाचे उणे पाहू नये कदामने, सोयऱ्या धायऱ्या कारणे समयानुसार मान द्यावा. कोप असावा बाह्यात करी, दया असावी अंतरी, जैसे का ते फणसावरी काटे आत गोड गरे. मी तुझ्या पाठीस आहे जाणार रात्रंदिवस, ताईत बांधून कंठास गोसावी जाऊ लागला. दाराबाहेर जाता मला अंतर्धान पावला. पाहता पाहता झाला दिसेनासा रस्त्यात. पाटील अवघ्या दिवसभर मानसी तर विचार, हा गोसावी कोणी इतर नसावा असे वाटते. श्री गजानन स्वामी मला आले उपदेश करायला, घेऊन गोसावी वेश आला हे आता उमजले. रात्री स्वप्न येऊन संशय केला निरसन. ऐसे स्वामी गजानन भक्त वत्सल खरोखरी. श्री गजानन चरित्र तारक असोनी परम पवित्र, अनुभव येणे मात्र सबळ निष्ठा पाहिजे. या ग्रंथाची अवतरणिका देतो आता तुम्ही एका वेळ दौडू नका, पूर्ण व्हावे सावधान. प्रथमाध्याय मंगलाचरण देवगुरूचे वंदन पुढे केले निवेदन गजाननाच्या पूर्वचरित्रा. माघ मासे सप्तमीसी समर्थ आले शेगावासी देवीदासाच्या सदनापासी दिसते झाले प्रथमता. बंकटलाल दामोदर दोन होते चतुर्धर, त्यांनी परीक्षा अखेर केली गजाननाची. कथा द्वितीय अध्याय येणेपरी आहे सत्य. गोविंद बुवांच्या कीर्तनात महाराज येऊन बेसले. पितांबर शिंप्याला रस्त्यात चमत्कार दाविला. बंकटलालाच्या घराला महाराज गेले शेवटी. कथा तृतीय अध्यायाला गोसावीने नवस केला गांजाचा श्री समर्थाला पाजरण्याचा विबोध हो. त्याची इच्छा पुरवली. प्रथा गांजाची पडली तेथपासून गेले शेगावचे मठात. जानराव देशमुखाचे गंडांतर टाळीले साचे देवनी तीर्थपायांचे आपले ते स्वामीने. मृत्यूचे ते प्रकार तेथे कथिले सविस्तर विठोबास दिला मला ढोंग करतो म्हणून. कथा चतुर्थ अध्यायाच्या येणे रीती असे पाही जानकीरामे दिला नाही विस्तव चिरमी कारणे. किडे पडले चिंचवण्यात अन्न गेले वाया सत्य सोनाराने जोडून हाता केली विनंती समर्थाला, त्याचा अपराध क्षमा केला, पूर्ववत केले चिंचवण्याला. जानकीराम भक्त झाला ते दिवसापासून. होते दोन कानोले उतरडेस ठेवलेले, त्याचे समर्थे मागितले खाया चंदू मुकिंदासे. चिंचोलीच्या माधवाला यमलोक जाऊन मुक्त केला. शिष्यात करविला थाट वसंत पूजेचा. कथा पंचमाध्यायात महाराज पिंपळगावात बसले शंकराच्या मंदिरात पद्मासन घालून गुराख्यांनी पूजा केली. गावची मंडळी तेथे आली. महाराजांचे घेऊन गेले पिंपळगावा करणे. हे कळले बंकटलाला, तो पिंपळगावास गेला. महाराजासी आणलेला परत शेगावा करणे. समर्थासी आणले परत काही दिवस राहून तेथे पुन्हा गेले अकोले. तर भास्करासी तारावया कोरड्या ठणठणीत विहिरीला जिवंत जरा फोडीला एका क्षणात आणले जरा त्या कोरड्या विहिरीत आहे. भास्कराची उडली भ्रांती घेऊन आले तयाप्रती शेगावास गुरुमूर्ती. कथा पंचमात षष्ठाध्यायी ऐसी कथा बंकटलाले सद्गुरुनाथा मकेची कणसे काढ्याकरता नेले आपल्या मळ्यात. गांधीन माशा उठल्या ते लोक होनी भयभीत पळू लागले असं ते सत्य जीव आपला घेऊन. बाधा गांधी माशाची महाराजांना झाली साची घेतली असे शिष्यत्वाची परीक्षा बंकटलालाची. नरसिंगजीचा भेटण्याला स्वामी गेले अकोटाला. जो नरसिंगजी होता मला शिष्य कोतशालीचा. काही दिवस राहिले अकोटा माझी भले नरसिंगजी सहित गुज केले बंधू आपला म्हणून. चंद्रभागेच्या तिरी शिवरग्रामाभितरी कृपा ब्रजभूषणावर केली असे जाऊ ना. मारुतीच्या मंदिरात श्रावण मासाच्या उत्सवात समर्थाले राहण्याप्रत इथे षष्टमाची पूर्तता. गावीची पाटील मंडळी अवघी अर्धांड होती भली हमेशा बोला तरी त्यांची समर्थांबरोबर.
हरिपाटला सवय भले महाराज कुस्ती खेळले, मल्लविद्येचे दावले प्रत्यंतर भोवताला. उसाचा चमत्कार दावणी आचार अभिमानाचा परिहार केला पाटील मंडळींच्या. विज्ञानाने दिलासत खंडू करताजी पाटला प्रथा आम्र भोजनाचे व्रत चालविण्याचं कथेले पाटलाला. ऐशा कथा सप्तमाध्यायी कथन केले आहे. तपाई निष्ठा समर्थांच्या ठाई जडली पाटील मंडळींची कथा आहे. अष्टमाता दुपे पाटील देशमुखाचा अर्ज दिलेला सरकाराचा महाराजांनी विरुद्ध पाटलाच्या. खंडूवरी बालट आले ते समर्थांनी नासिले, निर्दोष सुटते झाले खंडू पाटील खटल्यातून. तैलंगी ब्राह्मणाला मेले म्हणून दाखविला, आपण कोण हा कळविला, सहज लिहिलेले समाचार. कृष्णाजीच्या मायाशी महाराज राहिले छपरासी मंदिराच्या सानिध्याचे चंद्रमोळी हराच्या. ब्रह्मगिरी गोसाव्याला अभिमान रहित केला, नैनम छिन्नंत श्लोकाला रहस्य असं सांगून. जळत्या पलंगाच्या वर महाराज बसले झाली स्थिर न जाळे वैश्वानर केव्हाही खऱ्या संताला. कथा नवम्या ध्यानात बाळगुणा शांत केला, कुण नमस्कार करणाऱ्याला दिली असे गांजाची. दासरोमीच्या उत्सवाचे समर्थ बाळापुराचे घेऊन आपल्या शिष्याचे बाळकृष्णाच्या घरा गेले. बाळकृष्ण रागून करविले समर्थांचे दर्शन संशय रहित केले म्हणा तया रामदास्याचे. दशमाध्यायी सुरेख उमरावतीचे कथानक उपरती झाली पुढे देखत येथे बाळाभाऊला गणेशप्पा चंद्राबाई यांनी अर्पिला संसार पायी भाव भक्तीने नवनाई श्री गजानन स्वामींच्या. गणेश दादा खापर्ड्याला शुभ आशीर्वाद दिलेला, छत्रीने मारून बाळाला परीक्षा त्याची घेतली. एका वाडगाय सुकलालाची अति गरीब केलीसाची गांभिक भक्ती गोळ्याची कशी कथन केले. एकादशाध्यायी कथन भास्कराचे लक्ष्मण आले त्र्यंबकेश्वरी जाऊन गोपालासा भेटले. जामसिंगाच्या विनंतीस देऊन मान अडगावासी येथे झाले पुण्यराशी श्री गजानन महाराज. निजधामा भास्कर गेला, त्याचा देह ठेविला द्वारकेश्वरा सन्निध बला सतीबाईचे शेजारी. आज्ञा केली कावळ्याला तुम्ही न यावे असं वाचविले गणू जमलेला सुरुंग उडता विहिरीत. शेठ बच्चूलालाची कथा द्वादश अध्यायी साची मूर्ती निरीक्षपणाची प्रत्यक्ष होते महाराज. स्वामींचे वस्त्र नेसला पितांबर शिल्पी कोंडोलीला स्व इच्छेने येत झाला परमभक्त होता जो पितांबराने कोंडोलीसी बळीरामाच्या शेतासी वटलेले आंब्यासी पाने फळे अडविली. पितांबर राहिला कोंडोलीत, तेथेच झाला समाधिस्थ. नवा मठ झाला स्थापित शेगावी समर्थ इच्छेने. विचार करून मानसी बसून तिच्या गाडीसी महाराज नव्या मठासी आले जुन्या मठातून. जामसिंगाने मुंडगावाला नेले गजानन स्वामीला पंजाबने घोटाळा भंडाऱ्याचा केला असे. जामसिंगाने आपली सीट समर्थ अर्पिली पुंडलिकाची निमाली गाठ प्लेगाची श्रीकृपे. कथा भाग तेराव्याचा मार्ग गोसाव्याचा हरण गंगा भारतीचा केला असे गजानने. बंडू तात्यासी भाग्याने गुपित धन सापडले, कर्जापासून मुक्त केले समर्थाने निज कृपे. नर्मदेच्या स्नानास सोमवती अमावस्येचा नौका फुटता छिद्रास हात लावला नर्मदेने. वीडा माधव नाथाला शिष्याती पाठविला. या अशा कथा चौदाव्या अध्यायाला वर्णिले असं ते साकरले. अध्याय तो पंधरावा शिवजयंतीचा आहे बरोबर. आले अकोले नामक गावाचे अकबर गंगाधर. भाकरी प्रसाद पाटलीला कोल्हटकराच्या हस्ते मला मुंबईत लोकमान्याला ग्रहण करा या कारणे श्रीधर गोविंद काळसे करते झाले उपदेश नको जाऊ विलायतेस येथेच आहे सर्व काही. अशा कथा सोळाव्यासी पुंडलिक अंजनगावासी जाता निवारले त्यासी येऊन या स्वप्नात. पादुकांचा प्रसाद त्याला झमसिंगास्ते पाठविला. कवराच्या भाजी भाकरीला ग्रहण केले आनंदे. शरा तुकारामाचा कानामधून पडला साचा. या अशा कथांचा समावेश सोळाव्यात. सतराव्यात कथा सुरस विष्णुसाच्या घराचा जाया मलकापुराचा समर्थ निघाले गाडीतून लग्न फिरती म्हणून खटला भरला पोलिसांनी केवळ अहमपणाने सत्पुरुषाशी त्रास दया. मेहताबच्या साईला पाठवून दिले पंजाबाला. हिंदू यमुनांविषय केला कळकळीचा बोध त्यासी. बापूरावाच्या कांतेसी भानामती मानिसाची भेट गंगा भागीरथीसी झाली आकोटी विहिरीत. कथा बायजा मायणीची अठराव्या माजिसाची कवर डॉक्टरांच्या फोडाची कथयात ग्रंथित असेल.
महाराज गेले पंढरीला घेऊन अवघ्या लोकांना तेथे बापूंना कळायला दर्शन हरीचे करविले. कवठे बहादूरचा वारकरी मरीन झाला आजारी, त्याचा घटके माझे समर्थांनी बरे केले. एकट्या कर्मठ ब्राह्मणाला श्वान उठून मेलेला धावून त्याचा गलित केला कर्माभिमान श्रोते हो. कथा एकोणविसाव्यासी दिला काशीनाथ पंथाचे आशीर्वाद तो अत्यर्षी तो येता दर्शन. गोपाळ मुकिंद पोटी बोला नागपुरासी घेऊन गेला श्री गजानन स्वामीला आपल्या गेहा करणे. त्याचे म्हणे ऐसा आहे तर महाराज ठेवावे नागपुरात. परिहरी पाटलांनी परत आणले समर्थ शेगावी. दार कल्याणचे रंगनाथ साधू हरी भेटल्या प्रथा समर्थासी शेगावात ऐसे आणि कितीतरी. श्री वासुदेवानंद सरस्वती जो कर्ममार्गाची प्रत्यक्ष मूर्ती दृष्टादृष्ट होता नुसती आनंद झाला उभयता ते. तेव्हा बाळाभाऊला जो का होता संशयाला तो समर्थांनी निवटीला करणे उपदेश. केली खळ्याचे संरक्षण गाढवांचे पासून समर्था मारिता आले म्हणून नारायणाचे बाळापुरी. गजाननाचे कृपेबले जाकड्याचे लग्न झाले. कपिल धारीचे दिलेले दर्शन निमोण करायला तुकारामे आपल्या पुत्र समर्था वाहिला नारायण नामे मला सेवा कराया करणे. पंढरी ते जाऊन विठ्ठला ते विचारून महाराज आले परतून शेगावा करणे. पुढे भाद्रपद मासासी ऋषी पंचमीच्या पुण्य दिवशी आधुनिक कालाचा ऋषी समाधीस्थ झाला. विसाव्या माझी इतर श्रींची समाधी झाल्यावर जे काही घडले चमत्कार त्यांचे वर्णन केले असे. जे जे भाविक भक्त कोणी त्यांना त्याने अजूनही दर्शन देते कैवल्यदानी त्यांच्या इच्छा पुरवना. आता हा एकविसावा अवघ्या कथेचा कळस बरवा हा अवघ्यांचा लेखावा तुम्ही सार श्रोते हो. प्रत्यक्ष परी प्रकार येते होती वरचेवर म्हणून म्हणणे आहे सर अवघ्यांचे अध्याय. वर्गणीच्या जोरेवाले समाधीचे काम झाले. मनापासून भक्त झटले वर्गणी गोळा कराया. ऐसे भव्य सुंदर काम कोठे न भुईवर धर्मशाळा चौफेर चौक बाजूनी बांधल्या. या भव्य कामाला बहुतांनी हात लाविला. त्यांची नावे तुम्हाला सांगता ग्रंथ वाढेल. मुख्य जे होते त्यातून त्याची नावे करते कथन. कुकाजीच्या नंदन हरी पाटील नामजाचे, सांगवी गावचा बनाजी उमरीचा तो गणाजी, बटवाडीचा मेसाजी, लाडेगावचा गंगाराम, बाबूनंद गुजाबाई, अकोल्याचे बनाबाई, सुखदेव पाटलाची यांनी हजारो रुपये दिले. पाटील रामचंद्र कृष्णाजी, दुसरा दत्तू भिकाजी, पळसखेडचा सुखदेवजी मार्तंड गणपती शेगावचा, बालचंद्राचा रतनलाल, पंचगव्हाणचा दत्तूलाल, त्याच गावीचा बिसनलाल अमरसिंग टाकळीचा, किसनबेल मंडळकर, विठोबा पाटील चावरेकर, हसनापूरचा राहणार गंगाराम नामजाचे.
शूटिंग चालू अशीच राहू दे.
या दानशूरांनी मोठमोठ्या रकमा देऊन केली मठाची उभारणी भक्तिस्तव समर्थांच्या. कोठ्या कचेरी स्वल्पाघरे सोपे उत्तम प्रकारे बांधले असते ती साजेरे समाधीच्या चौफेर. लोकांनी ज्या देणग्या दिल्या त्या बांधकामी जिरून गेल्या, परी पुष्कळ गोष्टी राहिल्या बांधण्याचे अवशेष. त्यासाठी युक्ती केली वर्गणी जमवण्यासाठी वर्गणी जमवण्यासाठी भली योजना ती अशी झाली की एक विबोधो. बसविला शेतसाऱ्यावर समर्थांचा धार्मिक कर कोणासी न करता जोर रुपया मागे एक आणा. तशीच बाजारपेठेशी धान्य अथवा कपाशी जे विकावे अशी पट्टी बसवली त्यावर गाडी मागे अर्धा आणा. हर्ष वाटे देताना काकी समर्थांच्या चरणात निष्ठा होती सर्वांची. समाधी पुढे स्वाहाकार होऊन गेले अपार परी त्यातून मोठे चार सर्व शुद्ध झाले. शतचंडीचे अनुष्ठान ब्राह्मणांच्या करवी जाण केले आदरे करून किसनलाल शेटजीने. अनुष्ठान शतचंडीचे करण्यात अवघडचाचे अधिक न्यूनना खपायचे जगदंबे कालिकेस काही चुकता विधानात तात्काळ होते विपरीत काम्य अनुष्ठाना प्रथा भीतीच्या बाजूने. वडील किसनलालाचा बंकटलाल नावाचा भक्त होता समर्थांचा एकनिष्ठ पहिल्या पुन्हा पूर्ण आहुतीच्या दिवशी त्या बंकटलाल भक्ता भक्तासी व्याधी उद्भवली, शरीरासी प्राणांताचा समयाला. लोक गेले घाबरून, म्हणते काय आले विघ्न, शतचंडीचे अनुष्ठान करता विपरीत व्हावे का? बंकटलाल म्हणे पुत्रासी देऊ नकोस मानसी, माझा तारिता पुण्यराशी समाधीसी बसलासी, तो अवघे करील बरे नका हो बावरे, पूर्ण आहुतीचे काम सारे घ्यावे सशास्त्र उरकुना. माझा स्वामी गजानन येऊ न दे कदा विघ्न, भक्तांचे करण्या संरक्षण मुळीच बसला येथे तो. तेच पुढे सत्य झाले, व्याधीचे स्वरूप मावळले. एका बाईचे निमाने भूत शतचंडी तया. बनाजी देडके सांगलीकर यांनी केला स्वाहाकार कसुरेची राहणार गुंजाबाई रामजीचे. चापडगावीचा वामन शामरावाचा नंदन यांनीही एक यज्ञ केला समाधीच्या पुढे. ऐसे धर्मकृत्य कितीतरी झाले समर्थांसमोर खरे खरेच साक्षात्कारी श्री गजानन महाराज. यावत कालपर्यंत लोक होते निष्ठावंत, तावत कालपर्यंत वराड होता सुखी भाऊ. जसजशी निष्ठा कमी झाली तो तो विपन्न दशा आली. अवदसने घातली माळ कंठी वराडाच्या, विपुल तिकडे टाकले कश्यपीने पहावले, नवे वाहू लागले वारे सर्व वराडात. वराडाची ऐसी दैना समर्थासी पाहावेना, म्हणून घेतले आपणा कोंडोनी त्यांनी जलात. तीस फुटांपासून पाया आणला वरून, तेथेच काही जीवन निर्माण व्हावे श्रोते हो. म्हणून ऐसे वाटते रागाला समर्थाते, म्हणून त्यांनी जलाते भोवती केली निर्माण. सुख संपन्न पहिल्या परी वराड बाबा निर्धारी ऐसे चित्तात असल्या जरी या वराडी जनांच्या, तरी त्या अवघ्या जनांनी श्री गजाननाचे चरणी पूर्ववत निष्ठा ठेवणी सुखालागी अनुभवावे. ऐसे जरी करतील तरी याही पेक्षा येईल वराडाचे बिकट काळ, याचा विचार करा हो. गजानन पदी निष्ठा ठेवा, सुख अनुभव सर्वदा घ्यावा, कुतर्कासी मुळे न द्यावा ठाव आपल्या मानसी. या गजानन रूप जमिनीत जे जे काही पेराल सत्य ते ते मिळणार आहे परत बहुतून तुम्हाला. दाणे टाकल्या खडकावरी त्याची न रोपे होते खरी, याचा विचारांतरी सर्व काळ करावं. कंटाळा संत सेवेचा ज्या ज्या प्रांता येत असाच्या त्या त्या प्रांती दुष्काळाचा प्रादुर्भाव होत असे. धर्मश्रद्धा ही वागीन गेल्या मनरूपी दरुदन, दुर्वासनेचे कोल्हे जाणे येऊन बसतील ते ठाया. भक्ती शुचिर्भूत अंगना, अभक्ती ही वारांगना, तिच्या नादी लागल्या जाणे विटंबनाचा सर्वत्र. सन्निधीला सोडू नका, धर्म वासना टाकू नका, शत्रू न माना एकमेका तरीच शक्ती वाढेल. ऐसे तुम्ही वागले असं येतील चांगले दिवस. या वराड प्रांताचा हे कधीही विसरू नका. एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन, एकदा तरी पारायण करा गजानन चरित्राचे. हा एकवीस अध्यायांचा श्री गजानन विजय नावाचा नैवेद्य एकवीस मोदकांचा गजाननासी अर्पाहो. वाहे अध्याय साचार माना एकवीस दुर्वांकुर, पारायण रूपे निरंतर वाहव्या गजाननासी. सद्भाव जो मानवाचा तोच दिवस चतुर्थीचा, प्रेमरूपी चंद्राचा उदय झाला पाहिजे. मग या ग्रंथाचे अक्षर एक एक हे दुर्वांकुर, अर्थ शब्दांचा साचार मोदक समजावे बुधो. की अर्पण गजानना पारायण रूपी पारणा साधून घ्यावा कराना वेळाता थोडकाही. हा ग्रंथना कादंबरी ती गजाननाची लीला खरी. येथे जो अविश्वास धरी तो बुडेल निसंशय. श्री गजानन स्वामी चरित्र जो नियमे वाचेल सत्य, त्याचे पुरतील मनोरथ गजानन कृपेने.
हे गजानन चरित्र भागीरथी कथा या तोई निश्चिती महाराष्ट्र ओव्या तयावरती लहरी संचा विबुधो वा कल्पवृक्ष स्वामी चरित्र शाखाद्य तयाप्रत पद्य रचना हीच सत्य पालव्या वृक्षाची. जो या ग्रंथी ठेवील भाव त्यासी पावेल स्वामी राव, संकटी त्याच्या घेईल धाव, रक्षण त्याचे करावया. हा ग्रंथ केवळ चिंतामणी चिंतिले फळ देईल जाणे, दृढतर विश्वास असल्यावरी हे मात्र विसरू नका. जेथे गजानन चरित्राचा पाठ होईल नित्यसाचा, तेथे वास लक्ष्मीचा चिरकाल होईल हो. दारिद्र्यासी मिळेल धन, रोगी असी आरोग्य जाण, साध्वी स्त्रीचे वांजपण पेटेल त्याच्या वाचने. निपुत्रिकासी होईल पुत्र, निष्कपट मिळेल मित्र, चिंता न राहील अणुमात्र या ग्रंथाच्या वाचका. दशमी एकादशी द्वादशीला हा ग्रंथ जो वाची भला, अनुपम येईल भाग्य त्याला श्री गजानन कृपेने. गुरुपुष्य योगावरी जो याचे पारायण करी बसून एकट्या असल्यावरी राहून या शुचिर्भूत, त्याच्या अवघ्या मनकामना खचित होतील पूर्ण जाणा, कसल्याही असोत यातना त्या त्याच्या निरसतील. जेथे हा राहील ग्रंथ तेथे न येई कदा भूत, लाग न साधे किंचित तेथे ब्रह्मसंबंधाचा. ऐसे याचे महत्व जे भाविकाला प्रचित, कुटील दुष्ट दुर्जनांप्रत याचा अनुभव येणे नसे. मानसाची योजना राजहंसासाठी जाणा, तैसे संत सज्जना मानस स्वामी चरित्र. पूर्वकालीन ज्ञानेश्वर मीरा मेहता कबीरा नामा सौता चोखामार गोरा बुधला दामाजी उंबरखेडी नाथ सखाराम अम्माणे रात वादेव मामलेदार यशवंत वा हुमणाबादी माणिक प्रभू तेवीच्या वर्णात गजानन स्वामी सद्गुरुनाथ फरक नाही यत्किंचित त्यांच्या यांच्यामध्ये हो. आता हीच विनंती तुम्हा अवघ्या भाविकांप्रती अत्यंत सुद्यावी प्रती श्री गजाननाचे चरणी, म्हणजे तुमची एरझार जन्म मृत्यूची साचार होऊन या भाल पार दुस्तर भवामधून. आता स्वामी दयाघना तुला येऊ माझी करुणा, दास गणूच्या यातना सकल निवारी कृपेने. मी तुझा झालो भात मार्ग दावी मला नीट, दुर्वासनेचा योट चित्ता माझी दया. आमरण वारी घडो संत चरणी प्रेमा जडो, अक्षरीचा वास घडो श्री गोदेच्या तेराला. प्रसंग याचना करण्याचा मशी नको आणू ससाच्या समर्था, दास गणूचा अभिमान व्हावा मानसी. मी सकल संतांचा चरणरज, माझी राखा तुम्ही लाज, हेची मागणे आहे आज पदर पसरून तुम्हा ते. जैसी केलीस प्रेरणा तैसेच मी बदलो जाणा. हे स्वामी गजानना तुझे चरित्र लिहिता की शेगावचे मठात काही होते कागदपत्र दयकलसाने मजप्रत आणून या दाखविले, त्यांच्या आधारे ग्रंथ लिहिला, कल्पनेचा न उपयोग केला, मध्ये म्हणून अधिक न्यूनाला मी नाही कारण झाले असले अधिक न्यून त्याची क्षमा गजानन करो सर्वदा मज लागून हीच आहे विनंती. शके अठराशे एकसष्टात प्रमाथी नाम संवत्सरात चैत्र मासे शुद्धात वर्ष प्रतिपदेला हा ग्रंथ कळसा गेला. शेगाव नामे ग्रामी बना तो गजाननांनी पूर्ण केला प्रथम प्रहरी बुधवारी. स्वस्ति श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ नौका हो भाविकांप्रत भवसिंधु तरावया. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य एकविंशोऽध्यायः. शुभं भवतु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर.